हाय, नमस्कार, मी सुनीता. तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्याचा जावा अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. कशा आहात तुम्ही सगळ्याजणी? खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर कालचा जो काही व्हिडिओ होता, परवाचा, काल तर व्हिडिओ टाकलेला नव्हता, परवाच्या व्हिडिओला ज्या काही कमेंट तुम्ही छान छान मस्त केल्या आणि खूप उपयोगाचा आपल्या सगळ्याच गृहिणींचा असा जो व्हिडिओ मी टाकलेला होता, आपल्या आठवड्याभराचं रुटीन कसं हवं, तर ते सगळ्यांनाच खूप जास्त आवडलं आणि तुम्ही छान छान कमेंट केल्या, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानते. आणि मला बऱ्याच वेळेला ना अशाही कमेंट असतात की ताई, तू जे लिक्विड वापरते देवांसाठी ते कुठलं वापरते आणि कसं ते यूज करते. तर मी बऱ्याच वेळेला तुम्हाला लिक्विडचं नाव मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, पण यूज कसं करते ते काही मी तुम्हाला दाखवलेलं नव्हतं. एखाद्या वेळेस दाखवलं होतं वाटतं मी, आपला जो तांब्या असतो ना त्यावरती मी यूज करून तुम्हाला दाखवलं होतं. पण बऱ्याचशा ताईंनी काही व्हिडिओ बघतात, काही व्हिडिओ बघितलाही जात नाही, त्यामुळे मला सतत कमेंट असतात की तू देवांसाठी जे काही लिक्विड वापरते ना ते कुठलं, म्हणजे कशा पद्धतीने यूज करते, ते लावून धुवून घ्यायचं का कसं करायचं. त्या सगळ्या कमेंटचं उत्तर मला आज तुम्हाला या म्हटलं स्पेशलच हा व्हिडिओ आहे ना, देवांच्या बाबतीत जे काही लिक्विड मी यूज करते ना त्याचा आपण स्पेशल व्हिडिओ बनवूया, जेणेकरून ज्या काही ताई विचारतील तर त्यांना ती लिंक आपल्याला देता येईल किंवा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती जाऊन ते अगदी सहजपणे बघू शकतील. तर त्यासाठी मग मी ठरवलं की या बाबतीत ना आपण स्पेशलच एक व्हिडिओ बनवूयात. तर मग हा व्हिडिओ मी त्या सगळ्या ताईंसाठी ज्यांची कमेंट होती की कुठलं लिक्विड असतं, मला पर्सनलीही जे काही आहेत ना माझ्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांचाही मेसेज असतो की ते लिक्विडचा फोटो पाठव, ते लिक्विडचं कसं यूज करायचं ते सांग, ते लावून धुवून घ्यायचं का देवांना किंवा कसं करायचं, पुसून घ्यायचं का, ते आपण कुठल्या कुठल्या वस्तूंसाठी यूज करू शकतो, म्हणजे आपण भांड्यांसाठीही यूज करू शकतो का, फक्त देवांसाठीच यूज करू शकतो का, या सगळ्या कमेंट होत्या. तर त्या सगळ्या कमेंटचं उत्तर ह्या व्हिडिओतून तुम्हाला देत आहे. तर तुम्ही बघू शकतात की ते लिक्विड मी किती क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे, अगदी थोडंसंच घेतलेलं आहे वाटीमध्ये. एका साईडला तुम्ही बघू शकतात की वाटीत मी टाकून घेतलेलं आहे, थोडंसंच लागतं. एवढ्या लिक्विडमध्ये सगळं संपूर्ण देवघरातलं जे काही साहित्य आहे तेही आणि देवही सगळं काही क्लीन होऊन जातं, जास्त लागत नाही. नॉर्मल फक्त हाताला लावलं की मूर्तीला लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने कॉटनचा एखादा चांगला रुमाल घ्यायचा किंवा स्वच्छ कापड घ्यायचा आणि त्याच्याने व्यवस्थित असं पुसून घ्यायचं, जरा व्यवस्थित जरा जोर लावून पुसून घ्यायचं, म्हणजे अगदी खुलून उठते. अगदी मी सांगते ना, सोन्यासारखे देव आपले चमकायला लागतात. इतकं छान मस्त आणि चकचकीत लखलखीत असे देव आपल्या या लिक्विडमुळे होत असतात. तर मी बरेच दिवस झाले वापरते आणि ही बॉटल आणायला मला कमीत कमी 1.5-1 वर्ष झालं असेल आणि कंटिन्यू मी याच्यानेच देव जे आहेत ना क्लीन करून घेत असते. तर अजूनही संपलेली नाही आहे. अगदी 60 रुपयाची 70 रुपयाची भेटत असेल मार्केटमध्ये, जास्त महागही नाही आहे, पण मस्त खुलून जातात त्याच्याने देव. तर भांड्यांच्या बाबतीत म्हणायला गेलं तर दिवा आहे. आता दिवा तुम्हाला दाखवते की मी दिव्याला लावलेला आहे ते लिक्विड आणि अशा पद्धतीने व्यवस्थित छान पुसून घेणार आहे चांगलं जोर लावून हाताचा. तर दिवे तर इतके छान आणि मस्त निघतात ना, आणि ह्या पद्धतीचे जर प्लेनमध्ये दिवे असले तर अगदी स्वच्छ आणि क्लीन होऊन जातात आणि खूप सारी शायनिंग म्हणजे चमकतात. तर आणि जे मूर्त्या असतात ना आपल्या, त्यांना भेगा वगैरे अशा डिझाईनमुळे त्यांच्या आतमध्ये ज्या लाईनी असतात त्याच्यामध्ये थोडाफार जो मळ असतो तो जमा होतो मूर्त्यांमध्ये, तर तो सुद्धा या लिक्विडने निघून जातो. अगदी मूर्ती एकदम क्लीन होऊन जाते पूर्णपणे. मग त्यांच्यातला जो गड काही साचलेला असतो ना भेगांमधला, तो सुद्धा क्लीन होऊन जातो. आणि माझ्या या देवघरातील ज्या उर्तनी आहेत ना, ह्या तर मी महिनाभर त्यांना खाली करत नाही, त्यामुळे त्या दर पौर्णिमेलाच आपली जी उर्तन आहे ती खाली होते आणि दुसरं धान्य आपण त्याच्यामध्ये भरून घेत असतो. तर त्यासुद्धा महिन्यातनंच क्लीन होतात. तर त्याही अशा पद्धतीने व्यवस्थित छान त्यांना लिक्विड लावून घेतल्यावर, पुसून घेतल्यानंतर त्यासुद्धा खूप छान आणि मस्त चकाकी येते त्यांना आधीची आणि क्लीन करून झाल्यानंतर तुम्ही बघू शकतात की किती मस्त छान क्लीन झालेले आहे. तर प्लस आपण तांब्याच्या वस्तू ज्या काही यूज करतो ना त्यासुद्धा, आता हा जो तांब्याचा छोटासा पेला आहे देवांसाठी मी भरून ठेवते, तो सुद्धा इतका काळा, तांब्याच्या वस्तू जरा जास्त प्रमाणामध्ये काळ्या होतात, तर त्यालाही अशा पद्धतीने लिक्विड लावून मस्त छान असं पुसून घेतलं ना तर तेही छान होऊन जातं. पण तांब्याच्या वस्तू लवकर खराबही होतात. आता इकडे कसं कंपन्या वगैरे जवळ असल्यामुळे कल्याणमध्ये म्हणा किंवा सिटीमधल्या साईडला गॅस वगैरे असतो, त्यामुळे तांबे पितळेच्या वस्तू लवकर खराब होतात. पण पितळेच्या वस्तू लवकर तितक्या खराब होत नाही आणि जास्त दिवस क्लीन असतात. तर बघा किती मस्त छान असं क्लीन झालेलं आहे. तर हा गडूसुद्धा देवांचा मस्त अगदी लखलखीत झालेला आहे. सगळे देवही तुम्ही बघू शकता की किती मस्त छान निघालेले आहेत. तर हा पूर्णपणे प्रॉपर असा व्हिडिओ मी तुम्हाला देवांच्या बाबतीत जो काही होता तो दाखवलेला आहे. इतकं लिक्विड शिल्लक राहिलेलं आहे, इतके सगळे देव क्लीन करून झाल्यानंतर सुद्धा शेवटी ती वाटीही मी त्याच्याने व्यवस्थित अशी क्लीन करून घेतलेली आहे.
लिक्विडने अशा पद्धतीने देव क्लीन करून झाल्यानंतर, पुसून झाल्यानंतर आपण त्यांना पाण्याने त्यांचे स्नान करू शकतो. दुधाने वगैरे अभिषेक करायचा असेल ते करून घ्यायचा. नंतर देवांना आंघोळ घातली तरी चालते, पण ज्यावेळेस लिक्विड लावलेलं असलं त्यावेळेस मात्र धुवायचं नाही. अशा पद्धतीने कॉटनच्या कपड्याने किंवा रुमालानेच त्यांना क्लीन करून घ्यायचं. ही गणपती बाप्पांची मूर्ती तुम्ही बघू शकतात की त्याच्यावरती किती बारीक असं कोरीव काम केलेलं आहे आणि अशा मूर्त्यांमध्ये जास्त प्रमाणामध्ये मळ वगैरे जमा होतो बऱ्याच वेळेला, तर त्यासुद्धा एकदम क्लीन होऊन जातात. भेगासुद्धा मूर्तीवरती ज्या काही रेखीव काम असलं ना ते सुद्धा क्लीन होऊन जातं. त्याच्यातला मळ वगैरे जो काही जमा झालेला असतो ना तोही निघून जातो आणि लखलखीत अशी मूर्ती आपली होऊन जाते. तर अशा पद्धतीने देव जे आहेत ते क्लीन होतात. आणि ज्या काही तुमच्या कमेंट होत्या त्यासाठी मग मी हा स्पेशली व्हिडिओ बनवलेला होता. आता अगदी 10 ते 15 दिवस आपण देव क्लीन करून नाही घेतले तरीही चालतात. रोजच्या रोज फक्त देवांना मस्त छान असं स्नान वगैरे घालून त्यांची पूजा वगैरे करून घ्यायची फक्त. आणि 15 एक दिवसांनी परत आपण ह्या लिक्विडने अशा पद्धतीने क्लीन करून घेतलं तर मग अजून पुढचे बरेच दिवस आपले निघून जातात. आणि ज्या काही प्लेन वस्तू असतात ना, दिव्या म्हणा किंवा ह्या उर्तनी म्हणा, त्या जास्त प्रमाणामध्ये लखलखीत अशा निघून जात असतात अजूनसुद्धा. सगळी देवांची मांडणी करून झालेली आहे आणि देवघर किती मस्त छान असं खुलून दिसत आहे. ज्यावेळेस देवपूजा पूर्णप्रमाणे सागर संगीत अशी झालेली असली म्हणजे क्लीन करून मग देवघरातलं वगैरे सगळं काही, त्यावेळेस देवघर खूप छान आणि मस्त वाटत असतं. तांब्या मात्र मी त्याच्याने क्लीन करून घेत नाही, म्हणून तुम्हाला मंगल कलशाची स्थापनासुद्धा या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे. कारण त्या लिक्विडने जर तांब्या व्यवस्थित असा पुसून घेतला ना तर जेव्हा मी कुंकवाने अशा पद्धतीने स्वस्तिक पाडते ना तर ते त्याच्यावरती उठून दिसत नाही, व्यवस्थित उतरत नाही त्याच्यावरती. जेव्हा मी लिक्विडने स्वस्तिक वगैरे टाकत असते त्याच्यावरती त्यावेळेला, म्हणून तुमच्यासोबत हेही शेअर केलं की तांब्या वगैरे जर तुम्ही क्लीन करून घेणार असाल तर मग स्वस्तिक वगैरे त्याच्यावरती आपण काढू शकत नाही, व्यवस्थित येत नाही ते. एखाद्या वेळेस यूज केल्यानंतर तुम्हालाही अनुभव येईलच की कसं यूज करायचं काय नाही ते. तर हे सगळं झालं. आपल्या झाडाला किती मस्त छान छान दोन अशी मस्त जास्वंदाची पिवळी फुलं आलेली आहेत, किती छान आणि मस्त वाटत आहे. तर आता रोजची दोन दोन फुलं येत आहेत झाडांना, खूप छान मस्त वाटतं अगदी बाल्कनीमध्ये. इथं मी बाप्पांसाठी ते फुल आणून ठेवलेलं होतं आणि अशी मस्त छान अशी आजची देवपूजा माझी इथे झालेली होती. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला ते कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे आवडला असेल तर आपल्या मैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले रोज येणारे नवनवीन व्हिडिओ बघत राहा. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.